नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा आपला विषय आहे तो म्हणजे एक RTO कार्यालयात जी लायसन दिली जातात, ड्रायव्हिंग लायसन दिली जातात, ती आता आपणाला येणाऱ्या काळात ST महामंडळ, राज्यातील नगरपालिकांच्या परिवहन सेवा यांच्याकडून संपूर्ण ड्रायव्हिंग लायसन ही मिळतील. त्याच्यामुळं लवकरच ही प्रणाली चालू होणार आहे आणि लायसनचा हा संपूर्ण भाग RTO खात्यातून निघून ST महामंडळ, महापालिका परिवहन सेवा यांच्याकडं हा वर्ग केला जाईल. जी आत्तापर्यंत चालक प्रशिक्षण शाळा म्हणून जे मोटर्स ट्रेनिंग स्कूलला लायसन दिलेली होती, तेच लायसन आता नवीन कायद्यानुसार ST महामंडळ आणि नगरपालिकेच्या परिवहन सेवा यांना मिळणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी चालक प्रशिक्षण केंद्र ST महामंडळाच्या माध्यमातून आणि नगरपालिका परिवहन सेवेच्या माध्यमातून चालवली जातील. आता मात्र इथं त्यावेळेला सॅम्युअल मशीनवरती त्यांच्या टेस्ट होतील. शिवाय कुणालाही एखाद्या खाजगी संस्थेला जर चालक प्रशिक्षण केंद्र काढायचं असेल, म्हणजे मोटर्स ट्रेनिंग स्कूल जर कुणाला काढायचं असेल तर कमीत कमी त्याला 1.5 एकर जागा लागणार आहे आणि त्याला 2 सॅम्युअल मशीन लागतील, स्वतंत्र ट्रॅक लागेल, त्याला स्वतःची वाहने लागतील आणि शिवाय प्रशिक्षित त्याच्याकडं कर्मचारी वर्ग लागेल, तरच त्याला मोटर ट्रेनिंग स्कूलचं लायसन हे मिळणार आहे. कायद्यात हा मोठा बदल झालेला आहे. आणि हे मोटर ट्रेनिंग स्कूलवाले आत्तापर्यंत RTOवाले आणि ते RTOला न जाता, न टेस्ट घेता झोल करून ही लायसन दिली जायची. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात झोल हा परिपूर्ण बंद होईल आणि ST महामंडळाला लॉबिंग ID मिळेल. ST महामंडळाकडं मोटर मेकॅनिकल दर्जाचे, इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडं वाहनं आहेत आणि राज्यभर त्यांच्याकडं जागाही आहेत. त्याच्यामुळं ह्या परमिशन मोटर ट्रेनिंग स्कूलच्या ह्या ST महामंडळ, नगरपालिका परिवहन सेवा यांना ह्या मिळतील आणि चांगले चालक हे निर्माण होतील. ॲक्च्युली आत्ता जी लायसन दिली जातात, कुठली टेस्ट नाही, कुठलं ट्रेनिंग नाही आणि फक्त ही झोलवरती 2, 4, 5 हजार रुपये खाऊन लायसन RTO अधिकारी संगनमतानं देतात. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात सहज उत्कृष्ट चांगले चालक निर्माण होतील. त्याच्यासाठी ह्या कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी झाल्यास ST महामंडळ सक्षम आहे, त्यांच्याकडं कर्मचारी वर्ग आहे, शिवाय त्यांच्याकडं यंत्रणाही आहे, त्यांना कुठल्याही जागेची कमतरता नाही. आणि राज्यात अशी एसटी महामंडळाच्या प्रत्येक आगारात चालक प्रशिक्षण केंद्र हे निर्माण होतील आणि चांगले चालक ड्रायव्हर हे निर्माण होतील. त्याच्यामुळं फसवणूक ही कुणाची होणार नाही. प्रत्यक्ष त्यांना ट्रेनिंग दिलं जाईल आणि RTOच्या कामात होणारा भ्रष्टाचार यालाही संपूर्ण लगाम बसणार असून चांगले ड्रायव्हर महाराष्ट्रात निर्माण होतील आणि अपघाताची संख्या ही कमी होईल हे मात्र निश्चित आहे. त्याच्यामुळं एसटी महामंडळाचं इथून पुढचं उज्ज्वल भविष्य निर्माण होईल. नगरपालिकांच्या सेवा ज्या घाट्यात जात होत्या त्याही जाणार नाहीत आणि त्यांनाही त्या मुनाफ्यात येतील, किफायतशीर दरात त्या सेवा देतात. त्याच्यामुळं इतर उत्पन्न एसटी महामंडळाला ह्या मार्गातून मोठं निर्माण होईल आणि कर्मचारी वर्ग त्यांच्याकडं सक्षम आहेत, त्याच्यामुळं अधिकारी वर्गही आहेत, वाहनं आहेत आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ही केंद्र निर्माण होतील हे मात्र निश्चित आहे. आणि सहज RTOच्या कामावरती होणारा ताण हाही कमी होईल आणि RTO अधिकाऱ्यांना मात्र वाहनांची तपासणी करणं ह्याच्यासाठी त्यांना बाहेर पडावं लागेल. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.